नमस्कार मित्रो हो, आज देशातील 9 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20 हजार कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तो म्हणजे PM किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाराणसी येथून वितरित करण्यात आलेले आहेत. तर मित्रो हो, महाराष्ट्रातील देखील 90 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1800 कोटीपेक्षा जास्त निधी जो आहे तो PM किसान सन्मान निधी योजनेचा वितरित करण्यात आलेला आहे. मित्र हो, बऱ्याचशा लाभार्थ्यांना मेसेज देखील यायला सुरुवात झालेली असेल. बऱ्याचशा लाभार्थ्यांना मेसेज आता येतील, कारण मित्र हो, बऱ्याच वेळेला बँकेच्या सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे आपल्याला मेसेज लवकर येत नाहीत. त्यामुळे आपण आपलं बँक बॅलन्स जो आहे, आपलं जे काही अकाउंट आहे ते अकाउंट बॅलन्स देखील आपण चेक करू शकता. जीपेवरून किंवा फोनपेवरून देखील आपले पैसे जमा झालेले आहेत का हे आपण चेक करू शकता. मित्र हो, आपल्याला PM किसान योजनेचा 17वा हप्ता मिळणार होता का किंवा मिळणार आहे का या संदर्भातील याआधीच्या एका व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपल्याला जर PM किसान योजनेचा 17वा हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नसेल तर तो तुम्हाला मिळणार आहे का या संदर्भातील सविस्तर माहिती त्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊ शकता. मित्रो, आता बऱ्याच जणांना PM किसान योजनेचा हप्ता लगेच जमा होत नाही, कारण बँकेच्या सर्व्हरचा प्रॉब्लेम देखील असू शकतो आणि DBT अंतर्गत हे पेमेंट जेव्हा आपल्या खात्यामध्ये वितरित केलं जातं ते पेमेंट आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी काही वेळेला 48 तासाचा वेळ देखील लागू शकतो. त्यामुळे साधारण 2 दिवस वाट पहा. तुम्हाला PM किसान योजनेचा 17वा हप्ता तुम्ही जर पात्र असाल तर तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा झालेले पाहायला मिळतील. त्यामुळे 2 दिवस आपल्याला वाट पाहावी लागणार आहे जर अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झालेले नसतील तर. मित्रो, आता बरेचसे शेतकरी हे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता देखील कधी वितरित केला जातो या प्रतीक्षेमध्ये आहेत. मित्रो, आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता देखील लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल. आता हा नेमका किती तारखेला वितरित केला जातो या संदर्भात राज्य शासनाकडून जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता नेमका कधी वितरित केला जातो या संदर्भातील पुढील अपडेट आपल्याला जाणून घ्यायची असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रो, आपल्याला जर PM किसान योजनेचा 17वा हप्ता मिळालेला असेल तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता देखील आपल्याला लवकरच मिळेल. तर मित्रो हो, आपल्याला जर PM किसान योजनेचा हप्ता मिळालेला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.